राम राम मंडळी, पुनश्च सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण एक आगळी वेगळी आणि नाविन्यपूर्ण अशी हिवाळ्यामध्ये आणि विशेषतः डिसेंबर ते मे महिन्यामध्ये मिळणारी अशी रानभाजी आज आपल्याला बघायची आहे. आणि उन्हाळ्याची चाहूल झालेली आहे, हिवाळा संपत आलेला आहे आणि झाडांची पानगळ सुरू झालेली आहे. आणि ही झाडांची पानगळ सुरू झाल्याबरोबरच या ठिकाणी ही जी सालई आहे या सालईला फुलं यायला सुरुवात होतात आणि या फुलापासून फळधारणा होते आणि या फळांचं खूप छान असं लोणचं, त्याचप्रमाणे भाजी बनते आणि कच्चे देखील या फळं खाल्ली जातात. तर अशीच नाविन्यपूर्ण आणि आगळी वेगळी अशी रानभाजी आज आपल्याला बघायची आहे, जिचं नाव आहे सालई, शल्लकी अशा नावाने ओळखली जाणारी महाराष्ट्रीय, विशेष करून आपल्या उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आढळणारी अशी रानभाजी आज आपल्याला बघायची आहे. सर्वात आधी आपण झाडाची ओळख बघूया. हे बघा, झाडाचं बूड हे या प्रकारे असतं. या झाडाची जी साल आहे ही वारंवार निघत असते, हे बघा अशी, आणि म्हणून कदाचित त्याला सालई, सालभुई, सालई अशा नावाने ओळखले जाते. तर याप्रमाणे हे झाडाचं बूड असतं. आणि त्यानंतर आता आपण पानं बघणार आहोत. तर बघा, अशी पानं दिसायला असतात. ही पानं अगदी पाऊस पडल्यानंतर यायला लागतात आणि हिरवीगार अशी झाडं दिसतात पावसाळ्यामध्ये याप्रमाणे. त्यानंतर सर्वात आकर्षक भाग म्हणजे या झाडाचा तो म्हणजे फूल. तर फूल इतके सुंदर असतात आणि वास देखील खूप भारी असतो याला. तर बघा, परत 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 आकर्षित करून घेणार असं हा सर्वात आकर्षक भाग या झाडाचा म्हणजे फूल. असं परिपूर्ण फुलं येतात आणि या परिपूर्ण फुलालाच पुढे याप्रमाणे फळधारणा होते. सर्वात प्रथम या रानभाजीची माहिती घेऊया. या रानभाजीला शास्त्रीय भाषेमध्ये Boswellia Serrata असं म्हणतात, संस्कृतमध्ये शल्लकी असं म्हणतात आणि मराठीमध्ये आपण याला सालई या नावाने ओळखतो. तर हे अत्यंत ठिसूळ असं झाड आपल्याला बघायला मिळतं. हे झाड अगदी ठिसूळ असतं, याच्यावर आपण चढू शकत नाही. अगदी सहजगत्या असं वाकवलं तर याची फांदी पटकन मुडते. हे बघा किती सुंदर असं. या फुलाला जर वास घेतला तर अगदी मधाचा जो मगज असतो किंवा ज्याला आपण खळ म्हणतो, मधाचा जो खळ असतो पिवळ्या रंगाचा गराच्या वरती, त्या खळासारखं खूपच सुंदर असा वास मारतो. आणि फुलांच्या बाबतीत सांगायचं जर झालं तर चिल्लारी नावाचं जे झाड आहे त्या झाडांच्या फुलासारखं याचा वास येतो. खूपच मनमोहक असं सुगंध. सकाळी जास्त करून फुलं वास मारत असतात.
तर सालई ही रानभाजी आपल्याला हिवाळ्यामध्ये खायला मिळत असते. अगदी नोव्हेंबर महिन्यामध्ये याला खूप फुलोरा येतो आणि डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च अशा महिन्यामध्ये याची फळं परिपूर्ण होतात आणि ते वाळून पडतात, परत फुलोरा येतो. म्हणजे पुन्हा पुन्हा या झाडाला 3 महिने फळं लागतात, फुलं येतात. सालईची वैशिष्ट्य बघूया. सालई ही उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये महाराष्ट्रात आणि भारतामध्ये आढळणारं असं झाड आहे. हे झाड शक्यतोवर असं उत्तराच्या जागेवर म्हणजेच मुरमाड जागेवर आणि खडकाळ जागेमध्ये म्हणजे अगदी खडक फोडूनसुद्धा त्याच्यामध्ये वाढत असते. अशी कमी पाणी लागणारी आणि खूप तग धरून ठेवणारी अशी ही वनस्पती माती आहे ती धरून ठेवते, मातीचं धूप होऊ देत नाही आणि पाणी धरून ठेवण्याची ताकद या वनस्पतीमध्ये आहे. तर अशी फळं आपल्याला भाजीसाठी घ्यायची असतात. हे बघा, अशी फळं भाजीसाठी तोडायची आहेत. आता खूप वरती चढू शकत नाही आपण या झाडावर, त्यामुळे खालूनच तोडावे लागतात. ही एकदम परफेक्ट आहेत, त्यामुळे जी तुटतायत. आता या सालईचं असं फळ असं तोडल्यानंतर जर वास घेतला तर खूपच सुंदर, म्हणजे अगदी मोसंबी आहे, त्या मोसंबीसारखा याचा फळाचा वास येतो. आणि हे बघा, असं कच्चं देखील चावून खाल्लं जातं भाकरीबरोबर. त्याच्यामध्ये बी असते, ते बी काढून टाकायचे असते. फळ संत्रीसारखं लागतं, खूपच भारी. या झाडाचं महत्त्व सांगतो. या झाडाचं लोभन बनवलं जातं, त्यामुळे या झाडाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये तस्करी होते आणि त्यामुळे हे झाड जर जिथं कुठे असेल तर त्याचं लोकेशन आपण सांगू नये. त्याच्यामुळे मी देखील आपल्याला हे लोकेशन सांगणार नाही, कारण या झाडाची तस्करी होते आणि याचं लोभन बनवलं जातं आणि त्यामुळे हे झाडं नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत आणि त्याच्यामुळे हे झाडं जगली पाहिजे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे जे कॅन्सरचं औषध आहे ते देखील या झाडाच्या खोडापासून आणि मुळ्यापासून बनवलं जातं आणि त्यामुळे कॅन्सरसाठी या झाड खूप अत्यंत उपयुक्त असं झाड आहे. त्याचप्रमाणे हे झाड अगदी आपल्याला या उन्हाळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये फुलं आणि फळं देतो. याच्यामुळे जी जंगलातले प्राणी आहेत, पक्षी आहेत, ती ही फळं आणि फुलं खाऊन आपली भूक भागवत असतात आणि त्यामुळे या झाडाचा अनेक पक्षी आधार घेत असतात. मोर असतील, त्याचप्रमाणे इतर पक्षी या फुलांमधला जो मगज आहे तो सुकून या काळामध्ये आपली भूक भागवत असतात. त्याचप्रमाणे मोर आपलं बचाव करण्यासाठी या झाडाचा आधार घेत असतात आणि त्यामुळे हे झाड वरदान असं झाड आहे जंगलामध्ये आणि त्यामुळे हे झाड टिकली पाहिजेत, त्याचं संवर्धन झालं पाहिजे, हाच या व्हिडिओचा उद्देश आहे.
तर मग या झाडाचं संवर्धन कसं करावं किंवा याची लागवड कशी करावी हे मी तुम्हाला सांगतो. तर याला हे झाड याला परत परत फुलं आणि बिया येत असतात. तर याच्या ज्या बिया परिपूर्ण झाल्यानंतर याच्यामध्ये बी येते, ती बी अगदी आपल्याला मुरमाट जागेवर किंवा खडकाळ जागेवर जर लावली तर त्याच्यापासून नवीन झाड येतं. किंवा याची कोवळी फांदी घ्यायची आणि दर खोदून त्याच्यामध्ये लावली तर त्या फांदीपासून सुद्धा नवीन झाड तयार होतं. असं या झाडाची आपल्याला परत लागवड करता येते. याप्रमाणे या झाडाचं आपण संवर्धन देखील करू शकतो. अगदी आपल्या शेताच्या बांधाला देखील लावू शकतो. फक्त मुरमाड किंवा खडकाळ जागा असली पाहिजे, तिथे आपण इझिली त्याची लागवड करू शकतो. तर मित्रांनो, योगायोग असा होता की आपण ही भाजी जी आहे ही पहिल्याच खुडांची खुडलेली आहे. म्हणजे पहिल्याच खुडांची तोडल्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये मिळाले आणि एकदम कोवळी फळं मिळालेली आहेत. तर चला मग घरी जाऊन बघूया ही भाजी कशी बनवतात. तर बघा, एवढी फळं आपल्याला मिळालेली आहेत. खूपच भारी कवळी फळं आहेत आणि पहिल्या खुडांची आहेत, त्यामुळे खूप कोवळे आहेत. तर अशी ही रानभाजी आता आपल्याला बनवायची आहे. आता ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि स्वच्छ करून घ्यायची आहे. बघा, या फळाच्या मागचं देठ आहे, असं काढून घ्यायचं आहे असं. आणि चांगले फळं 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर असे आपली फळं 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर फळं फोडण्यासाठी बघा, असं खलबत्त्याने जोरात मारल्यामुळे त्याच्यातल्या बिया निघून जातात आणि खूप छान असं चेसरून घ्यायचं आहे. हे बघा, असं जोरात. तर असे सर्व फळं आपली चेसरून झालेले आहेत. आता याच्यातल्या बिया काढणं थोडं बोरिंग काम आहे, पण आपल्याला अशा बिया काढायच्या असतात, कारण खूप कडक असतात, त्या घशामध्ये अटकण्याची शक्यता आहे, त्यामुळे चांगल्या काढून घ्यायच्या आहेत.
खूप कडक आहे नाही,
हे बघा, अशा एक एक बी काढावी लागते प्रत्येक फळामधली, ती कडक लागते त्यामुळे आपोआप काढता येते ती. हे बघा, अशी काढून टाकायची आहे. तर बघा, असे आपण फळ्यामधले बिया काढून घेतलेले आहेत. किती बिया निघाले बघा, या इथल्या आणि इथे पण अजून बिया आहेत. तर अशा या बिया काढून टाकायच्या आहेत. अगदी हृदयाच्या शेपसारखी बी असते, खूपच सुंदर. त्यानंतर असे परत फळं थोडी चेसरून घ्यायची आहेत बिया काढून. हे बघा, असे थोडे थोडे, खूप जास्त नाही. आपण खलबत्त्यामध्ये चेसरून घेऊ शकता किंवा अशा पाट्यावर किंवा अशा याच्यावर थोडं थोडं चेसरून घ्यायचे आहे. तर साहित्य बघूया. बघा, असं आपण सर्व फळं चेसरून घेतलेले आहेत, कुटून घेतलेले आहेत. खलबत्त्यावर किंवा वरवंड्यावर कुटून घ्या. असा एक मोठा चिरलेला कांदा, असा एक टमाटा घ्यायचा आहे चिरून, त्यानंतर कोथिंबीर, त्यानंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या या बारीक करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्या आवडीनुसार तिखट घ्यायचं आहे. 1 चम्मच हळद, चवीनुसार मीठ आणि असा 1 ते 1.5 चमच घरगुती मसाला एवढं साहित्य घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला 2 ते 1.5 पळी गोड तेल घ्यायचं आहे. खरं तर तव्यावर खूप छान फ्राय बनते, पण आम्ही आज पॅनमध्ये बनवणार आहे. तेल गरम झाल्यावर सर्वात आधी कांदा टाकून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर लसूण कुटून घेतलेला आहे, थोडा चेचून घेतलेला आहे. कांदा लसूण व्यवस्थित परतून झालेला आहे. कांदा लसूण परतून झाल्यानंतर जिरा नंतर थोडं आवडीनुसार तिखट, हळद 1 ते 1.5 चमच घ्यायचे आहे. त्यानंतर घरगुती मसाला 1 ते 1.5 चमच, हे चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर टोमॅटो मसाले परतून झाल्यानंतर टोमॅटो आणि कोथिंबीर आपण आत्ताच टाकून दिलेली आहे. त्यानंतर थोडा मीठ टाकल्यामुळे चांगल्या टमाट्यामध्ये मीठ पचतं आणि टमाटा शिजायला मदत होते. टमाटे व्यवस्थित शिजवून द्यायचे आहेत थोडे आणि त्यानंतर अशी चेचरून घेतलेली फळं सर्वात शेवटी टाकायचे आहेत. मीठ पण आपण थोडा आधी टाकलेलं आहे. आणि हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत चवीनुसार थोडं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर असं झाकून चांगली भाजी 4 ते 5 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. तर अशी अधूनमधून भाजी चाळत राहायची आहे. गरमागरम भाजी शिजलेली आहे, खूप सुंदर असा वास पण येतोय. तर बघा अशी ही रानभाजी सालई आणि आज आपण बाजरीची भाकर बनवलेली आहे आणि आज आपल्याला आधी ती टेस्ट सांगणार आहे. तर अशी आमची पंगत जेवायला बसलेली आहे. कशी आहे बेटा भाजी?
टेस्टी.
तर या भाजीची चव सांगतो. अगदी करडईची भाजी असते, त्या करडईच्या भाजीसारखी चव लागते आणि एक आगळं वेगळं असं फिलिंग येते. खूपच टेस्टी अशी रानभाजी. तर अशी गावाकडची रानभाजी आगळी वेगळी सालई या भाजीसाठी एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रानभाज्या खा, हेल्दी, मस्त, स्वस्त आणि आनंदित राहा.